आणि दहावीची परीक्षा CBSE board वर्षामधून 2 वेळा घेणार आहे. पुढच्या वर्षीपासून हा निर्णय अंमलात आणला जाणार आहे आणि याबाबतचा मसुदा सोमवारी प्रसारित केला जाणार आहे. CBSEशी संबंधित 260 परदेशी शाळांसाठी सुद्धा अभ्यासक्रम येणार आहे. CBSEची दहावीची परीक्षा ही वर्षभरातनं आतापर्यंत एकदाच व्हायची, पण आता ती 2 वेळा होणार आहे. CBSEनं हा निर्णय अंमलात आणण्याची योजना तयार केलेली आहे. वर्षातून 2 वेळा दहावीची परीक्षा त्यामुळे विद्यार्थ्यांना देता येणार आहे. हा निर्णयाची अंमलबजावणी पुढच्या शैक्षणिक वर्षापासून केली जाणार आहे. आणि हा निर्णय नेमका काय असेल, त्याची अंमलबजावणी कशी होईल, त्याची कारणं नेमकी काय आहेत, कोणकोणत्या भागांमध्ये त्याची अंमलबजावणी होईल, परदेशात जर CBSEच्या शाळा असतील तर त्यांच्यासाठी हा निर्णय बंधनकारक असेल का, या सगळ्या संदर्भातला जो मसुदा आहे तो सोमवारी प्रसारित केला जाणार आहे. नेमकं CBSEची ही योजना आणण्यामागची कारणं काय आहेत जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल,
मुख्यत्वे तणाव कमी करणं, कारण महाराष्ट्रामध्ये ही पद्धती सुरू झालेली आहे कविता, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना, आणि पूर्वीपासून तशी होती, फक्त तो CBSE मध्ये ऑप्शन नव्हता. तर या वेळेला मात्र CBSE असं ठरवलं आहे की एखाद्या विद्यार्थ्यांनी समजा मार्क्सची तयारी केली परंतु ती पुरेशी नाही असं त्या विद्यार्थ्याला वाटलं तर तो पुढची परीक्षा देऊ शकतो. शिक्षा मंत्री असले धर्मेंद्र प्रधान यांनी CBSE अधिकारी आणि राष्ट्रीय शैक्षणिक अनुसंधान आणि प्रशिक्षण परिषद म्हणजे NCERT, तसंच केंद्रीय विद्यालय संघटन आणि नवोदय विद्यालय समिती या सगळ्या मंडळींची बरोबर चर्चा केली आणि त्या चर्चेतून आलेला हा नवा प्रस्ताव आहे. त्या प्रस्तावाचा एक ड्राफ्ट तयार झालाय जो सोमवारी पुढच्या आठवड्यामध्ये जाहीर केला जाईल. तो मुख्यत्वे 2026-27च्या शैक्षणिक वर्षापासून हा अभ्यासक्रम अशा पद्धतीनं परीक्षेचा पर्याय असू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि एक मुख्य कारण सांगितलं जात आहे की तणावमुक्त शिक्षण ह्या गोष्टीसाठी जसं महाराष्ट्रात प्रयत्न सुरू आहेत तसेच राष्ट्रीय पातळीवरती करावेत. आणखी एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे नीट आणि तत्सम व्यावसायिक अभ्यासक्रमासाठीच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांना सुद्धा काही ऑप्शन देता येतील का या संदर्भामध्ये सुद्धा प्राथमिक पातळीवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि विशेषतः 12वी आणि 10वीच्या अंतिम निकालात जे गुण येतात त्याचं जे सर्वाधिक महत्व वाढलेलं आहे त्यालाही कुठे कमी करता येईल का ह्या संदर्भात सुद्धा त्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. कविता,
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल राहुल.